साठी आनंदाची बातमी, धोनीचा I P L दोन हजार पंचवीसमध्ये खेळण्याचा मार्ग मोकळा, त्यासाठी खास नियम लागू झालेला आहे. तर धोनी I P L दोन हजार पंचवीस खेळणार या नियमाद्वारे बी सी सी आयने I P L दोन हजार पंचवीससाठी रेशन रिटेन्शन नियम जारी केले आहेत. या नियमामध्ये अनकॅप्ड खेळाडू नियम सध्या खूप चर्चेत आहे. या नियमाचा सर्वाधिक फायदा चेन्नई सुपर किंग्सला होईल. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर महेंद्रसिंग धोनीचा I P L दोन हजार पंचवीसमध्ये खेळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. वास्तविक B C C I I P L दोन हजार पंचवीसमध्ये जुना अनकॅप्ड रिटेन्शन नियम लागू करणार आहे. या नियमानुसार आगामी I P L हंगामापूर्वी गेल्या पाच वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट न खेळलेल्या कॅप्ड भारतीय खेळाडूची गणना अनकॅप्ड खेळाडू म्हणून केली जाईल. तसेच गेल्या पाच वर्षात खेळाडूचा बी सी सी आयसोबत कोणताही वार्षिक करार नसेल तरीही तो खेळाडू अनकॅप्ड मानला जाईल. हा नियम महेंद्रसिंग धोनीसाठी अगदी योग्य आहे. आता चेन्नई सुपर किंग्स फ्रँचायझी धोनीला अनकॅप्ड खेळाडू म्हणून रिटेन करू शकेल. यासाठी चेन्नई सुपर किंग्सला फक्त चार कोटी रुपये खर्च करावे लागतील. I P L दोन हजार पंचवीस अंतर्गत सर्व संघांना जास्तीत जास्त दोन अनकॅप्ड खेळाडूंना रिटेन करण्याची परवानगी देण्यात आली आहे. I P L governing काउन्सिलनं जारी केलेल्या रिटेन्शन नियमानुसार I P L दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व दहा संघांना जास्तीत जास्त पाच कॅप्ड आणि दोन अनकॅप्ड खेळाडूंना रिटेन करण्याची परवानगी असेल. तसेच संघांना I P L दोन हजार पंचवीसच्या मेगा लिलावात आपल्या एका खेळाडूसाठी राईट टू मॅच कार्ड देखील वापरता येईल. यासोबत I P एलमध्ये परदेशी खेळाडूंच्या सहभागाबाबतही अनेक नवे नियम लागू झाले आहेत. तर महेंद्रसिंग धोनी अनकॅप्ड खेळाडू म्हणून दोन हजार पंचवीसमध्ये चेन्नई सुपर किंग्स त्याला रिटेन करू शकते आणि महेंद्रसिंग धोनी दोन हजार पंचवीसमध्ये I P L खेळू शकतो.